उगाच बाळूमामांना या जगाचा मालक म्हणत नाहीत, कारण या जगात काय होणार आहे हे फक्त बाळूमामांनाच माहीत असतं. 27 तारखेला बाळूमामांनी सांगितलेल्या भाकणुकीची सुरुवात 24 तासातच सुरू झाली आहे. म्यानमार आणि थायलंड या दोन्ही देशात मोठ्या प्रमाणात खळबळ माजली आहे. वादळ भूकंप येतील, जगाची उलथापालथ होईल अशी 27 तारखेला पहाटे गुरुमाऊली कृष्णात ढोणे महाराज यांच्या मुखातून संत बाळूमामाची भाकणूक झाली. म्यानमार आणि थायलंड या दोन्ही देशात शुक्रवारी भूकंपाची तीव्रता 7.7 रिश्टर स्केल इतकी प्रचंड असल्यामुळे लोक आपला जीव वाचवण्यासाठी इकडे तिकडे पळत आहेत. पूल कोसळत आहेत, मोठमोठ्या इमारती जमीनदोस्त होत आहेत. जिथे नजर जाईल तिथे कोसळलेल्या बिल्डिंग दिसत आहेत. जसे बाळूमामांनी भाकणुकीमध्ये सांगितले आहेत अगदी तसंच्या तसं होत आहे. बाळूमामाची भाकणुकी कधी खोटी ठरत नाही, त्यामुळे बाळूमामा जगाचे मालक आहेत.
तुझा भंडारा मांडला.